नमस्कार मित्रांनो, वास्तूशास्त्रानुसार घरात या ठिकाणी लावा आरसे, घरात येईल सकारात्मक ऊर्जा, अटकलेली कामे पूर्ण होतील. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपले घर वास्तूशास्त्रानुसार बांधलेले आणि सजवलेले असणे हे सुद्धा सुख, शांती, समृद्धी आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. अशीच एक वस्तू असते जिला वास्तूशास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे, ती म्हणजे आरसा. वास्तूशास्त्रामध्ये घरामध्ये आरसा कुठे असावा यासाठीही ठिकाण आणि दिशा ठरवली जाते. घरातील आरसा जर चुकीच्या ठिकाणी असेल तर त्यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतो, ज्यामुळे आरोग्य बिघडते आणि धनहानी होते. आज आम्ही तुम्हाला घरामध्ये आरसा लावण्यासाठी कोणकोणत्या जागा योग्य आहेत याबद्दल माहिती देणार आहोत. बाथरूम. मित्रांनो, बाथरूममध्ये तुम्ही उत्तरेकडील किंवा पूर्वेकडील भिंतीवर आरसा लावू शकता. वास्तूनुसार त्याचा फायदा होईल. आरसा साधारणपणे सिंकच्या वर लावला जातो. बाथरूममधील आरशाला कोपऱ्यांमध्ये छोटे लाईट लावण्याचा प्रयत्न करा, कारण आरसा अंधारात ठेवणे शुभ मानले जात नाही. बेडरूम. तुमच्या बेडरूममध्येच एक आरसा असावा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक वेळी बाथरूममध्ये जाण्याची गरज पडणार नाही. बेडरूममध्ये तुम्ही मोठ्या आकाराचा आणि दिसायला सुंदर असलेला कोणताही आरसा लावू शकता. आरसा तुम्ही टेबलवर ठेवू शकता किंवा भिंतीवरही लावू शकता. केवळ वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे आरसा अशा ठिकाणी ठेवू नये जिथे तुम्ही झोपल्यानंतर तुमच्या शरीराचे सर्व अवयव दिसतील. लहान मुलांची रूम. मुलांना स्वतःला आरशात पाहणे आवडते. तुम्ही त्यांचे कपडे बदलत असताना आरशाचा उपयोग होईल. मुलांच्या खोलीत तुम्ही कार्टून कॅरेक्टर किंवा प्राणी असलेला आरसा लावू शकता. मात्र हा आरसा तुमच्या मुलांच्या उंचीनुसार भिंतीवर लावावा, जेणेकरून मुलांना स्वतःला आरशात पाहणे सोपे जाईल. मुलांच्या रूममध्ये सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी उत्तरेकडील भिंतीवर आरसा लावावा. टेबलवर. घरात सकारात्मक ऊर्जा समृद्ध होण्यासाठी पूर्व किंवा उत्तरेकडील भिंतीवर प्रकाश प्रतिबिंबित करणारे आरसे लावावे. तुम्हाला मेणबत्तीचा लॅव्हेंडरचा सुगंध आणि त्यातून निर्माण होणारी आभा आवडत असेल तर तुम्ही मेणबत्त्या लावलेल्या टेबलच्या मागे आरसा लावू शकता. हे प्रकाश अधिक तेजस्वी बनवेल आणि तुम्हाला अधिक चांगले वाईब्स मिळतील. प्रवेशद्वार. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आरसा लावणे ही चांगली कल्पना असू शकते. तुमच्या घराच्या आतील इंटेरियरशी मिळत जुळत किंवा तुम्हाला आवडणाऱ्या कोणत्याही डिझाईन आणि रंगाचा आरसा तुम्ही लावू शकता. घराच्या मुख्य दरवाजाजवळील आरशाचा विचार करताना चौरस किंवा आयताकृती आरसा घेणे योग्य राहील. त्यामुळे तुमच्या घरात प्रवेश करणारी सर्व नकारात्मक ऊर्जा कमी होईल. अभ्यासाचा किंवा कामाचा डेस्क. तुमच्या अभ्यासाचा किंवा कामाच्या टेबलवर, भिंतीवर तुम्ही आरसा लावू शकता. यामुळे अभ्यास करताना किंवा काम करताना तुमची सकारात्मक ऊर्जा प्रतिबिंबित करण्यात आणि कामात उत्पादकता जोडण्यास मदत होईल. त्याचबरोबर काम करता करत असताना तुम्हाला आरामदायक वाटेल. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.